शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण पोळा नुकताच मोठ्या उत्साहात साजरा झाला. याच निमित्ताने बडनेरा येथील जुनी वस्तीमध्ये पारंपरिक बैलपोळा आणि बैलजोडी सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून आमदार रवी राणा यांनी भेट घेऊन शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्यात.
बडनेरा जुनी वस्ती येथील मारोती संस्थान कंपासपुरामध्ये आयोजित बैलपोळा आणि बैलजोडी सजावट स्पर्धेचं आपण आयोजन बघितले आहे. या कार्यक्रमात आमदार रवी राणा यांनी स्वतः उपस्थित राहून सर्व शेतकरी बांधवांना आणि त्यांच्या बैलजोडी धारकांना पोळ्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला शाल, दुपट्टा आणि बक्षीस देऊन सन्मान केला. यावर्षीच्या बैलजोडी सजावट स्पर्धेत शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलांना अतिशय सुंदर पद्धतीने सजवलं होतं. या स्पर्धेत पूनमचंद पाली यांनी प्रथम क्रमांक पटकाविला, तर जगदीश यादव द्वितीय आणि नकुल कातोरे यांनी तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. याशिवाय बंडू किंदरले यांनी चौथा आणि सुधाकरराव नागपुरे यांनी पाचवा क्रमांक मिळवला. अनेक बैलजोड्यांना प्रोत्साहनपर बक्षीसही देण्यात आलंय. यावेळी नाना आमले, गंगा अंभोरे, रवी बारापत्रे, संजय चेडे, नितीन नागपुरे, सुभाष कडव यांच्यासह परिसरातील अनेक गणमान्य नागरिक आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून हा पारंपरिक सोहळा यशस्वी केला.
बडनेरा जुनी वस्ती येथील बैलपोळा उत्साहात साजरा झाला. आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीने या सोहळ्याला एक वेगळीच शोभा आली. या कार्यक्रमातून केवळ बैलांचा सन्मानच नव्हे, तर शेतकरी आणि त्यांच्या मेहनतीलाही सलाम करण्यात आला.